आहोत वेराट्रम या रेमेडीबद्दल. करेक्ट. वेराट्रम ही रेमेडी आहे ना, मी सगळ्यात मस्त कुठे शिकलो असेल ना, म्हणजे ती लेफ्ट अँड राईट, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ द्यायला जर मी वापरायला शिकलो तर ती HHF मध्ये शिकलो. HHF ऐसी म्हणजे अशी गोष्ट आहे ना, तिथे ही मी वेराट्रम ही रेमेडी शिकलो.
H H F H H F म्हणजे काय ऍक्च्युली? HHF एक ऑर्गनायझेशन आहे जिकडे अं, सगळ्या होमिओपॅथना एक प्लॅटफॉर्म असतो शिकायला, शेअर करायला, जिकडे होमिओपॅथी आम्ही सोपी करतो. म्हणजे एखादी रेमेडी आम्हाला कळत नव्हती की बाबा ही अशी कशी, म्हणजे हायोसायमस आम्हाला वाट- वाटत होतं की नेकेड मॅनिया, काय तो मॅनिया, कपडे काढायचे मॅनिया, उघडा नागडा म्हणजे आम्हाला तो कळाला की नागडा म्हणजे जो आपल्या मनातल्या गोष्टी सगळ्यांसमोर ओपनली बोलतो हा नागडा.
उघडा ना उघडा नागडा
हे आम्ही एच एफ मध्ये शिकलो. H H F. आणि आता H F is part of our blood. H H F is our part of our family. H H F, हा sorry, H H F आमच्या रक्तात आहे, आमच्या शरीरात आहे, तनात आहे, मनात आहे आणि धनात आहे.
Marathi Marathi H H F रक्तात आहे आपल्या.
आम्ही असं का बोलतोय? कारण आज आम्ही घेणार आहोत दोघं जण रेमेडी, ती म्हणजे Veratrum Album.
करेक्ट.
आणि ती Veratrum Album बोलताना आम्हाला अजिबात काय करायची वेळ येणार नाहीये, कारण आम्हाला ते स्पॉन्टेनियसली बोलायला मिळणार आहे. बोला.
वेराट्रम आता तुम्ही क्लिनिकमध्ये बसता आणि किती असे पेशंट येतात जे तुम्हाला नमस्कार करतात, बरोबर? नमस्कार करतात ना, तर एक तरीका असतो ना नमस्कार करायचा. मी आता याच्या अगोदर समजा मी रेव्हरन्स शिकवला असेल तर त्याच्यामध्ये नमस्कार करतो काय, एक नमस्कार करण्याची अदब असते, एक नमस्कार करण्याचा एक रिस्पेक्ट असतो ना, एक आदर असतो. हा वेराट्रम पण नमस्कार करतो, पण एक्झॅक्टली उलटा, एक्झॅक्टली उलटा, म्हणजे रेव्हरन्स अजिबात नाही. म्हणजे नमस्कार डॉक्टर. तुझ्याकडे काय एक्झाम्पल?
तो पेशंट येतो असा <clears throat> आणि कसं करतो म्हणजे त्याला इच्छा असते त्याला की समोरच्याला आपण रिस्पेक्टफुली बोलावं, इच्छा असते, पण त्याच्यामध्ये डेफिशियन्सी आहे रिस्पेक्टची.
ही पण डिफिशियन्सी नवीन काहीतरी.
Deficiency of respect is Veratrum. म्हणजे त्याला वाटतं की डॉक्टरना काहीतरी चांगलं बोलू, पण निघतं तोंडात इतकं घाणेरडं. काय डॉक्टर, काय कसं आहे, बरं आहे ना,
गंमत माहितीये,
मी आत येऊ शकतो का? आणि आत आला असतो.
गंमत माहितीये काय डॉक्टर, काय कसं काय? आपण म्हटलं ना नाही बरं आहे, तुम्ही काय म्हणता, चाललंय तुमच्या दयेनी. हे ऐकलंय, तुमच्या दयेनी सगळं ठीक आहे. असतो मोठा दिग्गज फॉर्च्युनर मधून आलेला आणि बोलणार डॉक्टरला तुमच्या दयेनी सगळं चांगलं चाल.
आणि ती दया अशी असते की जसं काय जाऊ दे, घे चल मजा कर.
<laughs> घे मजा कर. ही ही हे रेव्हरन्स लॅक ऑफ तुम्हाला जे बोलण्याची जी पद्धत आहे ना, डॉक्टर म्हणून एक जो रिस्पेक्ट भेटायला पाहिजे तो तुम्हाला तिकडे दिसत नाही. असं नाहीये असं नाहीये की तो प्रत्येक वेळेस तसा येईल.
बरोबर.
तो थोडासा बघतो डॉक्टर किती वरचढ आहे किंवा डॉक्टर किती झुकणार आहे. तुमचा जर कॅरेक्टर जरासा हे असेल की हा या काय म्हणताय, तर मग तो लगेच वर चढणार. म्हणजे माझ्याकडे माझ्या क्लिनिकला कधी स्टुडंट असली तर स्टुडंट वर चढेल, स्टुडंटला म्हणेल काय जमतंय ना, येतोय का नाही, नाही म्हणजे डॉक्टर <laughs>
आणि शहाणपणा अतिशय लिहून घ्या. सॉरी, सवय झाली ना माझी.
लिहून घ्या, लिहून
अरे असे स्टुडंट असं बसलेले आणि बोलत काय ग, कुठे प्रॅक्टिस कुठे असते तुझी? मग स्टुडंट म्हणे बरं चल माझं वय किती सांग. स्टुडंट बोलते सिक्स्टी. हा सिक्स्टी वाटतो ना, सेव्हन्टी फाय. तो मला एटी फाय वाटत असतो. शहाणपणा असा असतो बरं.
शहाणपणा. पण म्हणजे हे जो स्टुडंट आहे ना त्याला दाबायचा. हार्ड इन्फिरियर, इन्फिरियर म्हणजे स्टुडंट छोटा, त्याला दाबणे, त्याच्यावर हार्ड, काय का कळतं का काय वय माझं किती, हार्ड. आणि तेच डॉक्टरकडे बोलतो ना, अरे डॉक्टर हॅलो, लगेच सॉफ्ट.
स्वतःला खूप यंग समजतो वरट. हा अजून मी पन्नास नमस्कार मारतो, मारायला गेलं तर पाच पण नाही येणार.
पण हे बोलण्याच्या तरीका आहे, ही सगळी पद्धत आहे. आता हे जो म्हणजे ह्याच आहे ना, बोलण्याची पद्धत, शिंकण्याची पद्धत, खोकण्याची पद्धत, म्हणजे अगदी सगळी गॅस पास करण्याची पण पद्धत, loud noise inclination to make.
बस.
म्हणजे तो माझ्याकडे एक पेशंट येतो, असं बाहेर शटर जवळ बसतो, तंबाखू काढेल, मळेल, केलं की समजायचं याने तंबाखू मळेल, तर तोंडात टाकणार, घेऊन बसणार आणि इतक्या जोरात थुंकेल, इतक्या जोरात थुंकेल, आठो की तुमच्या पोटातलं ढवळलंच पाहिजे की अरे काय घाणेरडा, असा घाणेरडा नॉईज इन्क्लिनेशन टू माइक. तुम्हाला बोलताना तो शिंकला किंवा तो खोकला, अरे काय करतो, खोकतोय ना, पण ही नॉईज इन्क्लाइन, ही जे रेव्हरन्स आहे ना की बा डॉक्टरांसमोर खोकतोय आपण, डॉक्टरांसमोर शिंकतोय, काय त्याला तो प्रकार नाही, त्याला ती एटिकेट्स, तो मॅनर्स, हे मॅनरलेस माणसं आहेत ना, हे वेराट्रम आहेत. हे तुम्हाला शेकड्याने सापडतात, तुमच्या क्लिनिकमध्ये येत आहेत, तुम्हाला सापडतायत. तुम्हाला फक्त हे ओळखता आले पाहिजे की ह्यांच्यामध्ये रेव्हरन्स शून्य, मायनस
शून्य म्हणजे मायनस मध्ये, मायनस म्हणजे ठरवतात की आपण बोलू चांगलं, पण त्या तोंडात चांगलं येऊ शकतच नाही. This is lack of reverence. आणि कसं होतं म्हणजे पेशंटला हा काय काय त्रास होतो तुम्हाला, हा, विचारा तुम्ही, विचारा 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 ना, विचारा काय काय होत असेल विचारा मला. अरे
म्हणजे म्हणजे डॉक्टर केस नाही घेत याची, हा डॉक्टरांची केस घेतो.
मी नक्की डॉक्टर आहे का तू डॉक्टर आहे? हा विचारा विचारा. हे काय
असं करू.
अरे जेस्चर्स, घाणेरडे जेस्चर असतात. तुझे जेस्चर्सची ऍक्ट केली की नाही?
हा मग तेच आहे ना की जसा आता बसलाय ना असं बसेल.
हे असं
हम्म
असे पाय फाकून डॉक्टर समोर असं बसा. हा बोला, ऍक्च्युली काय माहितीये का डॉक्टर, अरे कोणासमोर बसलायस, काय करतोयस, कसं वागतोयस, कसं बोलतोयस, तुम्हाला कळायला पाहिजे.
बोला.
जेस्चर्स अतिशय शेमलेस, घाणेरडे आणि डर्टी असतात, अतिशय प्रॉब्लेमॅटिक असतात. आणि समोरच्याला ना असं वाटलं हा अतिशहाणा आहे, अतिशय शहाणा आहे.
असे शहाणपणा करणार, एस्पेशली लेडीज, लेडीज डॉक्टर असेल ना, तुम्हाला तुम्हाला तो माणूस नक्की कळतो.
हा लेडीज डॉक्टर,
मी सांगतो ना, तुमच्या डोक्यात जातो तो माणूस. माझ्या बायकोच्या डोक्यात गेला म्हटल्यावर मी वेराट्रम देतो.
एक्झॅक्टली.
का सांगा?
नजर.
नजर.
Veratrum Alb ह्या पेशंटची, मेल पेशंटची अतिशय घाणेरडी नजर असते. नजर घाणेरडी म्हणजे कशी असते, समोरचं जर लेडी डॉक्टर तिला वाईट म्हणजे she will feel awkward, she असं वाटतं कधी हा माणूस इकडनं निघून जायचा
असं तुम्ही फील करता ना, असे अशी लोक येतात आणि असे तुमच्याकडे असे नजरेने बघतील चष्म्यातून की तुम्हाला वाटेल की हा काय असं बघतोय.
तो, आणि निर्लज्जपणाने बघेल. हॅलो, निर्लज्जपणाने बघेल हा असं
हम्म हे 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 समजायला पाहिजे, हे तुम्हाला ओळखता आले पाहिजे.
तो, असं म्हणजे हा
आता एक अजून रुब्रिक आहे, truth truth telling the plain, म्हणजे जे खरं आहे ते सरळ सरळ सांगून टाकणं. आपण हायोसायमस मध्ये बघितलं, हायोसायमस कबुली जबाब देतो की डॉक्टर साहेब नाही मी जरा चुकलो, मी काल दारू प्यायलो, बरोबर, असा तो कबुली जबाब देतो, चूक केल्याची कबुली देतो, चुकतो.
चुकतो.
वेरेट्रम चूक कबुली नाही, तो येऊन म्हणजे माझ्याकडे पेशंट आला होता, जुलाब झाले होते त्याला, आणि आला बसला, <clears throat> तो म्हणाला, पहिलं वाक्य, डॉक्टर दो क्वार्टर पी के आया हूं, दोन क्वार्टर पिऊन आलोय, आता जाऊन तिसरी पियायची. म्हटलं अरे काय करतोय तू, का दारूचा हिशोब सांगतो मला, जुलाब होतोय तुला तर ते सांग, करायला बाजूला. दोन क्वार्टर पिऊन आलोय, तिसरी क्वार्टर जाऊन पियायची आहे, पार्टी चालू आहे, औषध द्या, सकाळपासून दहा जुलाब झाले.
घाणेरडे जुलाब झाले. अरे तू कोणाशी बोलतोय? हा ट्रूथ टेलिंग the plain वेराट्रमचा असतो की करतोय असं करतो घे.
आणि कितीही चूक असू दे, मी दोन तीन पाकिट सिगरेट पितो दिवसात, दोन तीन पाकिट मी. आणि मा दारू दररोज लागते. दारू तुम्ही पिता की ना? दारू नाही, नाही पित.
का तुम्ही
म्हणजे फालतू तुम्ही, म्हणजे मी सगळं जे करतो ते सगळं टॉप, तुम्ही नाही करत. मी जे करत नाही ते सगळं फालतू. नाही नाही, तुम्हाला माहिती नाही, चांगली असते दारू. जाम शहाणपणा शिकवतो प्रत्येक गोष्टीत डॉक्टरला. ओके. आणि त्या ट्रुथच्या मागे शेमलेसनेस असतो. शेमलेसनेस
रादर शेमलेसनेस म्हणजे लाज नाही, करेक्ट.
बिलकुल नाही, घाणेरड.
तसंच एक मॉरल फिलिंग वॉन्ट ऑफ असते. मॉरल म्हणजे काय असतं? मॉरल म्हणजे तुमचा विवेक असतो, तुमचा मध्ये समाजामध्ये काही रीतिरिवाज आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला एक विवेक असतो ना, बुद्धी.
समाजा सत्सत विवेक बंद, सत्सत विवेक बुद्धी हा
तर म्हणजे तुम्हाला जर सोपं सांगायचं ना, तो पेशंट समोरून बोलतोय की डॉक्टर कसं आहे, आपण महिन्यातून एकदा मुंबईला Grant Road red light area लागतं आपल्याला. म्हणजे तुम्हाला आतून वाटतं अरे जनाची नाही निदान थोडी मनाची तरी ठेव, वाटतं ना असं. असं वाटतं की अरे काय ह्याला लाज शरम, चला जनाची सोड मनाची तरी ठेव. हे जिथे वाटतं ना, हे मॉरल फिलिंग वॉन्ट ऑफ. लाज आपल्या मनाची नाही तर जनाची असते ना, जनाची लाज, लोक काय म्हणतील, ह्याला मॉरल फिलिंग म्हणतात. आणि त्याचा वॉन्ट असतो तो वेराट्रम. त्याच्यामुळे हा ट्रूथ टेलिंग the plain, जे केलं ते असं आणि डंके की चोट पे करतो, करणार, अजून करणार.
करतो.
तुम्ही मला डायबिटीजला सांगू नका, मी विस्की रोज दोन पेग पिणार, डायबिटीज तुम्ही बरा करायचा आहे. काय करतो हा वेराट्रमचा ट्रूथ टेलिंग
वर Veratrum कसं असतं, Veratrum तुम्हाला जास्ती वेळ तुम्ही सहन नाही करू शकत. Veratrum Alb आहे ना, हा तुम्हाला तुम्ही किशिरे कधी एकदा हा निघून जातो, ए बास कर तू आता जा. आपल्यातला असतो एक Veratrum बाबा, हा thank you, घरी जा. तो ग्रुपमध्ये नको नको असा वाटतो, तो क्लिनिकमध्ये नको नको असा वाटतो, तो फॅमिलीच्या आतमध्ये नको नको असा वाटतो. तर हा नको नकोसा वाटणे म्हणजे चिली,
चिली.
म्हणजेच chilly. Veratrum is chilly. Hello she, Veratrum is chilly.
Chilli chilli म्हणजे
Actually काय चिली का माहितीये, म्हणजे हा चिली आहे जो नको नकोसा वाटतो आणि हॉट जो हवा हवासा वाटतो.
जो वॉर्म आहे, ज्याच्यामध्ये ऊब आहे, तो माणूस आपल्याला हवा पाहिजे, हवा पाहिजे.
म्हणून पल्सिटीला हॉट, म्हणून इग्निशिया हॉट. आणि क्रोनिक मध्ये डिस्कन्सर्ट झाले की चिली वाटते, सेपिया चिली नको वाटते, प्लॅटिना नको वाटते, प्लॅटिना चिली.
पल्सिटीला हॉट हवावीशी, सोन्या बोन्या कोन्या करते आणि मग ती हवीशी वाटते सगळ्यांना.
तिच्यामध्ये ती प्रेमाची ऊब आहे म्हणून ती हॉट आहे.
हे लक्षात घ्या. असं पण हॉट आणि चिली बघू शकतो आपण, नाहीतर ओके.
हम्म.
हा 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 चिलीनेस बघा वराटचा, नो कोड डर्टी या या
हे ही जे आहे आता त्याला जे खायचंय, त्याला जे प्यायचंय आणि त्याला जी मजा करायची आहे ते तो करणार. आणि त्या बाबतीत वेरेट्रम गव्हर्नमेंट आहे. गव्हर्नमेंट म्हणजे काय? गव्हर्नमेंट म्हणजे शौकीन. शौकीन समजतं? शौकीन म्हणजे
शौकीन तो पिक्चर बघा, गुरुदत्त, तो दत्त कोण, उत्पल दत्त वगैरेचा, आणि तिघ जण असतात म्हातारे, म्हातार चाळे करणारे लोक असतात बघा.
उत्पल दत्त. हा हा हा. आणि ते मिथुनची हिरोईन असते ती, मिथुनची हिरोईन असते.
हा मिथून, हा शौकीन पिक्चर लक्षात येत.
करेक्ट.
तो जो आहे ना तो that is gone.
Government म्हणजे शौकीन असतात. म्हणजे त्यांनी जर शर्ट घातला तर तो तसा एकदम भारी शर्ट, त्यांनी बूट घातले तर हे इथपर्यंत असे वरपर्यंत असलेले बूट, हिल्स वाले बूट पाहिजे.
आणि घाणेरडी स्टाईल असते.
घाणेरडी स्टाईल, बाकी घाणेरडी असते ना.
अरे आयफोन सेव्हन प्लस आता एक्स आलाय, मस्तपैकी मिरवायचा ना चांगला, किंवा मिरवायची गरज नाही, काढला नुसतं बोललं तरी आयफोन एक्स आहे रे, अरे मस्त, त्याच्यावरती गोल्डन प्लेट लावणार, म्हणजे त्या फोनची घाणेरडी वाट लावणार, मर्सिडीज बेन्झ घेणार मस्तपैकी आणि पुढे तेवढा मोठा स्टीलचा रॉड लावणार आणि त्या गाडीची घाण करणार. म्हणजे स्टाईल घाणेरडी स्टाईल,
वाट पण ते त्यांना असं वाटतं की बाबा ग्रँड आहे एकदम, grandeur, delusion of grandeur, किंवा आपलं एकदम कसं राजेशाही, एकदम गव्हर्नमेंट, एकदम बारीक,
grandeur, over show off is word.
Over show off.
आतून असेल की नाही माहिती नाही, पण वरून दाखवताना असा हात करणार, gestures in affectation in gestures and act.
Vijay Dinanath Chavan ऐसा.
Vijay Dinanath Chavan है साला मालूम तेरे को मौत के साथ अपॉइंटमेंट है. काय अपॉइंटमेंट आहे मौत के साथ? उद्या बोलशील देवाची अपॉइंटमेंट आहे, ते बोलायला पण तो हिचकिचणार नाही. बरोबर बोललो ना?
करेक्ट, सही आहे.
ना जर आज देवाबरोबर अपॉइंटमेंट आठ वाजता दिली आहे त्याला, असं बोलू शकतो बरं.
हम्म.
Communication with God.
कसं आहे, नेक्स्ट रुब्रिक येतो delusion wealth imagination of. Delusion wealth मध्ये वेरेट्रम तगडा. तगडा म्हणजे त्याच्याकडे त्याला ती दाखवणे आहे ना, वेड्यासारखी दाखवणे. हे जे प्रकार आहे ना, मर्सिडीजच्या समोर एवढं मोठं हे लावायचं, आयफोनला सोनेरी हे लावायचं.
आणि हॉर्न असतो की नाही, तो एवढा घाणेरडा हॉर्न असतो त्यांचा, समोरच्याला त्रास वाटलाच पाहिजे. Noise increasing to make point. शी कोण रे, हा वराटम फालतू
हा जो प्रकार आहे ना, हे बोस्टिंग आहे. बोस्टिंग म्हणजे काय असतं? बोस्टिंगला मराठीत काय म्हणणार?
फुशार क्या.
फुशारक्या मारणे, बढाया मारणे. म्हणजे तुला कोणी हे तुम्ही कसं शोधणार ना, क्लिनिकमध्ये कसं सापडणार? तुम्ही पेशंटला एवढं विचार बोलाल की बाबा काय त्रास आहे, घरी कोण कोण आहे, तो जो चालू करेल ना, माझं इथे एक फ्लॅट आहे, माझी ती पोरगी इथं राहते, तिला एक फ्लॅट घेऊन दिलेला आहे आणि तो आहे त्याचा पगार चार लाख आहे आणि माझ्या इकडे चार पंधरा रूम आहेत, त्या पंधरा रूम मधून दीड दीड दोन लाख रुपये महिन्याला भाडं येतं. अरे पण तुला कोणी एवढं विचारलंय का? तुला घर कुठे राहतो कुठे एवढं विचारलं होतं, पण तुला विचारलेलं नसताना जेव्हा तो जास्त वाढवून चढवून सांगतो, ही गोष्ट.
एक व्हिजिटला आम्ही सगळेच गेलेलो, तो पेशंट असेल तुम्हाला आठवतोय. त्यांनी आम्ही विसरून आणि म्हटलं काय झालंय, तर डॉक्टर जरा खिडकी उघडा ना. म्हणजे खिडकी कशाला उघडू, रिनल फेलियरचा पेशंट आडवा आहे, बोलता येत नाही जास्ती, तरी आवाज मोठ्याने बोलून आ बोला, हो डॉक्टर जरा खिडकी उघडा जरा, बघा एकदा खिडकी उघडा माझ्यासाठी. मी कशाला उघडू पण, नाही उघडा तर. मी आपला बाबा जावं आणि उघडली खिडकी. हा जिथपर्यंत नजर दिसते ना तिकडे ती सगळी आपली जागा आहे. मी हो ते आकाश पण दिसतंय मला.
<laughs>
नाही आणि नजर कुठे जाते तुमची, नजर कुठच्या कुठे जाते, जिथपर्यंत नजर दिसते ना तुमची, पोचते ना, ते सगळी माझी. काय कमाल की बात इतका.
हे हे कोणी विचारलेलं नाहीये, पण तरी सुद्धा बडाई मारणे हे बोस्टिंग आहे, ही बोस्टिंग आहे. आणि ही बोस्टिंग वेरेट्रम नक्की करणार की कसं आहे, मोठमोठी नावं घेणार, मोठमोठी नावं घेणार आणि त्यांच्या बरोबर त्याचे कॉन्टॅक्ट सांगणार, त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट सांगणार किंवा हे साखर कारखानदार आहेत ना, जवळच एकदम घरगुती रिॲक्शन, एकदम घरगुती संबंध.
अहो ते जाऊ दे, तुमचा तो केमचा डीन कोणतो तुमचा, हा तो
<laughs> तुमचा तो
लंगोटी आहे हो का, नाव काय म्हणजे नाव विचारलं की तो विचार करतो. नाही, हे जे खोटं बोलणं ना, अति लायर एक रुब्रिक आहे, अतिशय खोटारडा नाटक करणारा फालतू थर्ड क्लास, ज्याला क्लासच नाही. लुई फिलिपीचे शर्ट घालणार पण असे घाणेरडे रंग तो शोधणार की तो लाखात एक दिसतो घाणेरडा.
घाणेरडा दिसतो लाखात एक, आज तो घाणेरडा.
पण फ्लॅट डिफरन्स काय ना, फ्लॅट पण तसंच आहे, पण फ्लॅट साधा कुर्ता घालेल लेनिनचा पाच हजार, पण तरी तो लाखात एक दिसतो, त्याला सांगायला लागत नाही. मराठा सांगायला लागतो, मी मराठा, मी मराठा.
हे हे मयूर, I think थांबूया आपण, पंधरा मिनिटं झाली असतील तर.
फ्लॅट ना सांगणार. का
<clears throat> हम्म, एक मिनिट, हे हे जे आहे ना थोडंसं अजून ही हे संपूया की बोस्टिंग आहे, थोडेसे आपले कॉन्टॅक्ट सांगणार आणि सांगणार मी किती इम्पॉर्टंट आहे,
Connection तुटणार आहे बा, बंद करायचं. मी किती इम्पॉर्टंट आहे.
मी किती इम्पॉर्टंट आहे याच्यासाठी rubric
Pompous feels his own importance असा खरा रुब्रिक आहे कम्प्लीट मध्ये, जो आता सिंथेसिस मध्ये थोडासा चेंज आहे पण ठीक आहे, पण ऍक्च्युअल रुब्रिक आहे original pompous feels his own importance.
पॉम्पस इम्पॉर्टंट भेटेल तुम्हाला.
राजशाही, पण राजशाहीचं कर्तृत्व शून्य, कारण तो कोण आहे?
करेक्ट, करेक्ट.
प्रिन्स आहे.
प्रिन्स,
आता प्रिन्सचं कंटिन्युएशन नंतर करू.
प्रिन्स आपण पुढच्या व्हिडिओत बघू. चला नेक्स्ट व्हिडिओ व्हॅट्रम.